आजचा दिवस आहे गौरवाचा, उगवला एक तेजस्वी सूर्य समाजहितासाठी लढणारा, ज्याने दिला संविधानाचा अनमोल वारसा, देशाला दिला नव्या भविष्याचा आधारसा. जगभरातील करोडो लोकांच्या मनावर ज्यांनी आपल्या विचाराने, कार्याने, कर्तृत्वाने राज्य केले असे युगपुरुष बोधिसत्व भारतरत्न महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीच्या मार्तंड विजय लॉज आणि स्वामी समर्थ सहकारी पतसंस्था जेजुरी यांच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रमेश बयास देशमुख, उपाध्यक्ष, जेजुरी नगर परिषद.
नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे देवाचं दुसरं रूप, आमदार Vijay Shivtare यांचं वक्तव्य. छत्तीसगडचे माजी सीपीआय नेते भ्रष्टाचार विरोधी यंत्रणेच्या चौकशीत. पाणी टंचाईवरून छत्रपती संभाजीनगरमध्ये राजकीय वातावरण तापले. खासदार संदीपान भुमरे बाहेरचे, त्यांना छत्रपती संभाजीनगरची माहिती नाही, अंबादास दानवे यांचं वक्तव्य. अमरावतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त महावितरणाच्या कर्मचाऱ्यांचे रक्तदान. आता पाहूयात सविस्तर वृत्त. डॉक्टर Babasaheb Ambedkar म्हणजे देवाचं दुसरं रूप असल्याचं मत आमदार Vijay Shivtare यांनी सासवड येथे व्यक्त केलंय. बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते. बाबासाहेबांनी समाज व्यवस्थेच्या विरोधात लढा देऊन आपल्या समाजाला न्याय मिळवून दिला. कोट्यावधी लोकांना मोकळा श्वास घेण्याचं स्वातंत्र्य आणि सन्मानाने जगण्याची संधी बाबासाहेबांनी दिली, असं मत शिवतारे यांनी व्यक्त केलंय.
आज महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती आणि या जयंतीच्या निमित्ताने कोटी कोटी अभिवादन करण्यासाठी आज पुरंदर तालुक्यातील सर्व क्षेत्रातील बहुजन इथे मानवंदना देण्यासाठी आले होते. Babasaheb Ambedkar म्हणजे देवाचंच दुसरं रूप असं मी स्वतः मानतो. कोट्यावधी खितपत पडलेल्या जनतेला एकांकी लढा देत एवढ्या प्रचंड समाज व्यवस्थेला त्यांच्या विरोधात जाऊन आपल्या लोकांच्या हक्कासाठी प्रचंड असा लढा, अद्वितीय असा लढा, इतिहासात इतर कुठेही इतका मोठा लढा नाही आणि लाखो कोट्यावधी लोकांना मोकळा श्वास घेण्याचा आणि सन्मानाने जगण्याचं साधन हे बाबासाहेबांनी केलं.
छत्तीसगडचे माजी सीपीआय आमदार मनीष कुंजम यांच्या घरावर सुकमा जिल्ह्यातील इतर ठिकाणांसह राज्य सरकारच्या भ्रष्टाचार विरोधी विभागाने अलीकडेच 7 कोटी रुपयांच्या गैरव्यवहाराच्या आरोपाखाली छापे टाकले होते. ते या प्रकरणात व्हिसल ब्लोअर असल्याचा दावा करतात. हे प्रकरण 2021 आणि 2022 साठी तेंदुपान गोळा करणाऱ्या बोनस म्हणून वाटण्यात येणाऱ्या निधीशी संबंधित भ्रष्टाचाराच्या आरोपांशी संबंधित आहे.
मराठवाड्यातील पाणी प्रश्न गंभीर होत चालला असून छत्रपती संभाजीनगरमध्ये तर आता 10 ते 12 दिवसाला पिण्याचे पाणी येतंय. टँकरचे दर देखील वाढले असून लोकांचे पाण्यावाचून हाल होत आहेत. यावरून छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं दिसून येतंय. 10 ते 12 वर्षांपूर्वी समांतर जलवाहिनीचे भूमिपूजन झालं होतं, मात्र अद्यापही ती योजना पूर्ण झाली नाहीये. यावरून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी तत्कालीन पालकमंत्री सध्याचे खासदार संदीपान भुमरे यांच्यावर ते बाहेरील जिल्ह्यातील असून त्यांना या शहरातील समस्यांची जाण नसल्याची टीका केली आहे.
संदीपान भुमरे पैठणचे जायकवाडी धरणाच्या जवळचे, त्यांचे शेत जायकवाडी धरणात आहे. त्यांच्या शेतात असं पाणी असं हाताने घ्यावं लागतं, एवढं पाणी त्यांच्याजवळ. पण त्यांना अजून जायकवाडीचं पाणी संभाजीनगरात येत असताना संभाजीनगरची आवश्यकता माहिती नाही, कारण ते या मतदारसंघातले नाही आहे, बाहेरच्या मतदारसंघातले, ते जालना मतदारसंघातले. तेव्हा त्यांना इथल्या पाण्याच्या प्रश्नाची जाणीव नाही. पाणी येऊ लागलं, पाणी दिसलं म्हणजे येत थोडी असतं, त्याला काय सिस्टीम आहे ना, त्याला काय सिस्टीम आहे. त्याच्यामुळं मला वाटतं भुमरे साहेबालाही माझं सांगणं आहे की तुम्ही जर लवकर पाणी देत असाल, महिनाभरात असाल तर त्याला आंदोलन आम्ही मागे घेऊ, पण तुम्ही गॅरंटी द्या आम्हाला, महिन्यात पाणी येईल, 2 महिन्यात पाणी येईल, 3 महिन्यात. मी सांगतो अजून वर्षभरात सुद्धा पाणी येऊ शकत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि याला कारण प्रशासन आहे, सरकार आहे. भुमरे पण पालकमंत्री होते, काय केलं? भुमरे पालकमंत्री होते ना 2-2.5 वर्ष, कधी एक पाण्याची बैठक घेतली की त्यांनी? आणि म्हणून भुमरेंनी याच्याविषयी बोलू नये, भुमरेंना या विषयाची माहिती नाही. या संभाजीनगरचा पाण्याचा प्रश्न हा निश्चित आमच्या काळात ही योजना आलेली, पण आम्ही 2 दिवसाला 3 दिवसाला पाणी देत होतो. आता 12 दिवसाला 14 दिवसाला पाणी.
डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीनिमित्त बडनेरा महावितरण विभागाने कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. बाबासाहेबांच्या प्रतिमेस अभिवादन करून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जय भीमचा नारा दिलाय. आरोग्य तपासणीच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. तसंच रक्तदान करून सामाजिक भावना जपल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
Babasaheb Ambedkar यांची आज जयंती आहे. त्यानिमित्त कार्यालयातील सर्व कर्मचारी, अधिकारी उपस्थित आहे. त्यानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणी मोहीम सुरू केली. त्यानिमित्त सर्व कर्मचाऱ्यांनी आपलं रक्तदान दिलं आणि आरोग्याची तपासणीसुद्धा केली. आज महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
धर्म माणसासाठी आहे, माणूस धर्मासाठी नाही. याच विचारांचे महामानव भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या 134व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. शुभेच्छुक कुणाल राजपूत मित्रमंडळ, कंकराळा, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सरपंच तथा युवासेना तालुका प्रमुख श्री कुणाल राजपूत.
माजी सरपंच माननीय शिवदास राजपूत, माजी सरपंच सौ चंदादात, माननीय सरपंच सौ चंदाताई शिवदास राजपूत.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूया उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीड तालुक्यातील लिंबागणेश ग्रामपंचायत कार्यालयात महामानव भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची 134वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच बाळासाहेब जाधव होते, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक भीम टायगर ग्रुपचे जिल्हाध्यक्ष रवींद्र निर्मळ यांनी केलं.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या 133व्या जयंती चौथ्या जयंतीनिमित्त आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज ग्रामपंचायत कार्यालय येथे परमपूज्य डॉक्टर Babasaheb Ambedkar जयंतीच्या निमित्तानं ग्रामपंचायत कार्यालय येथे या गावचे सरपंच आदरणीय तात्या, उपसरपंच काका साहेब, दादा, डॉक्टर बाबा.
सोमवारी एका अधिकाऱ्याने सांगितलं की 2 बांगलादेशींसह 15 परदेशी नागरिकांना दिल्ली पोलिसांनी अटक केल्यानंतर त्यांना हद्दपारीसाठी पाठवण्यात आलंय. सरकारी कारवाईनंतर बांगलादेश सीमेवर कागदपत्र नसलेल्या स्थलांतरितांचे स्वेच्छेने परतण्याचे प्रमाण वाढले असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रातील सत्ताधारी महायुती आघाडीतील मतभेदाच्या वृत्तादरम्यान भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी रविवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिला. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अलीकडच्या राज्य दौऱ्यादरम्यान शिंदे यांनी महायुतीच्या कारभाराबद्दल चिंता व्यक्त केल्याच्या अटकाळाच्या पार्श्वभूमीवर ही घटना घडली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. सर्व जनतेला विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विलास खोब्रागडे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नाशिकच्या पांडवलेणी परिसरातील हॉटेल माउंटन समोर काही हल्लेखोरांनी तलवार आणि दगड घेऊन दहशत माजवत केलेल्या हल्ल्यात एक तरुण ठार झाल्याची घटना आज पहाटे घडली आहे. त्यानंतर या टोळक्याने पार्क केलेल्या चारचाकी गाड्यांच्या काचा फोडून मोठं नुकसान केलं. हॉटेल व्यवस्थापक जखमी झाला असून घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत 7 आरोपींना ताब्यात घेतलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील गावागावात सध्या यात्रांचा हंगाम सुरू आहे. अशातच पन्हाळा तालुक्यातील यात्रांमध्ये डीजे लावून अश्लील नृत्य आणि विना परवाना बैलगाडी शर्यतीचं आयोजन केल्याप्रकरणी पन्हाळा पोलिसांनी बांदिवडे, करंजफेण आणि दरेवाडी या 3 गावातील 29 जणांवर गुन्हा दाखल केल्याने खळबळ उडाली आहे. दरम्यान यात्रेत अश्लील नृत्य आणि विना परवाना कार्यक्रम केल्यास कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलिसांनी दिला आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सध्या यात्रांचे आयोजन करण्यात येत आहे, परंतु काल पन्हाळा तालुक्यामध्ये पन्हाळा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत विनापरवाना मिरवणूक आयोजित करण्यात आली होती. त्याचप्रमाणे विनापरवाना साऊंडचा वापर करून त्यावरती अश्लील नृत्य केले होते व विनापरवाना बैलगाडी शर्यत देखील आयोजित केली होती. सदर प्रकरणी वेगवेगळे 3 गुन्हे दाखल करण्यात आलेले असून अशा 29 इसमावरती कारवाई करण्यात आलेली आहे. तरी मी आपणा सर्वांना कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आवाहन करतो की आपल्या आगामी यात्रेच्या काळामध्ये मिरवणूक काढते वेळेस प्रशासनाची परवानगी घ्यावी. त्याचप्रमाणे डॉल्बी सिस्टीमचा वापर करताना देखील प्रशासनाची परवानगी घेणे अनिवार्य आहे. त्यामध्ये कोणत्याही महिलांचे नृत्य झाले नाही.
जळगाव येथील मानव सेवा विद्यालयाचे कला शिक्षक सुनील दाभाडे यांनी 10 रुपयांच्या नोटेवर कलर पेन्सिलच्या सहाय्याने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचे चित्र रेखाटून बाबासाहेबांना अभिवादन केले. दीनदलितांच्या जीवनात आपल्या शिक्षण आणि बुद्धीच्या जोरावर ज्यांनी बदल घडवला त्या बाबासाहेबांची प्रतिमा चलनी नोटांवर किती शोभून दिसेल या कल्पनेतून कला शिक्षक सुनील दाभाडे यांनी ही कलाकृती साकारली आहे. याआधीही त्यांनी ज्वारीच्या भाकरीवर, पिंपळाच्या पानावर तसंच 1111 शब्दांपासून बाबासाहेबांचं चित्र रेखाटलं होतं. त्याची नोंद नॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे.
किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर, हा विषय घेऊन मी 10 रुपयाच्या नोटावर कलर पेन्सिलच्या साहाय्याने जयंतीनिमित्त अनोख्या पद्धतीने भारतरत्न प्रज्ञावंत डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना अनोख्या पद्धतीने मानवंदना देण्याचा प्रयत्न करत आहे. मी चित्रकार सुनील दाभाडे, कला शिक्षक, मानव सेवा विद्यालय जळगाव या ठिकाणी कार्यरत आहे.
या बातमीचा वेळ झाली आहे. प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. सर्व जनतेला विश्वरत्न Babasaheb Ambedkar जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विलास खोब्रागडे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत बेला.